बोलू का? हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. बघा मम्मी काय करत आहे, पापड करते.
काय करत आहे मम्मी देवराजला पापड. बघा कुरडई कशी काय फुलली, तिकडून दाखवा.
ही बघा शंकरपाळ्या आणि तिकडे आहे कुरडू.
कुरडई टम फुगली का नाही? त्या मागच्या वर्षाच्या कुरड्या आहेत बघा, आणखीन पण चांगल्या फुगतात.
सेकंदात फुगल्या. अजून एकदा
मी आता कापण्या केल्या, म्हणलं आता देवराजला कुरड्या पण तळा.
किती लवकर झालं,
लय भरली अख्खी दोन कुरड्या.
छोट्या छोट्या.
मागच्या वर्षाच्यात बघा अजिबात खराब झाल्या नाहीत आणखी. आणि हे जे पापड आहेत ना, इकडे दाखव, हे लय हलू नको, पाठीमागं सारखी.
तळ्या.
हे पापड आहेत ना, मी पण घरी बनवले, ह्या वर्षी बनवले बघा. आता ते पण तळते. हे बघा बघू शकता.
लगेच खालून वर येते.
घरीच म्हणजे विकतचं पीठ नव्हतं आणलं, मी घरीच तयार केलं होतं पीठ. तिकडं कुठं आहे?
फ्रीज दाखवतोय,
चल इकडे.
मग दाखवतोय.
देवराज बघा वेड्यावानी करतो असं.
काय ती पापडी
पापड बघू मी का देते तुला थोडं.
माझी नाही कस.
तर झालं बघा तळून, बघू शकता तुम्ही अशा पापड होत आहेत बघा, कुरडया आणि कापण्या केलेल्या आहेत. आषाढ महिना लागला ना, मग आषाढात तळतात काहीतरी, त्यासाठी मग मी कापण्या केलेल्या आहेत बघा. असं मस्त पैसे कुरकुरीत छान अशा कापण्या केलेल्या आहेत. आणि दरवर्षी मी तळते, आषाढ महिन्यात काहीतरी तळायचं असतं, त्यासाठी कापण्या वगैरे करते. झाल्या कापण्या, कंटाळा आला, पाय दुखायला लागला, जेवण करून घ्यायची. देवराचं चालते खायचं काम. हे बघा असं आमचं किचन आहे. कसं वाटतंय किचन सांगा बरं. खिडकीतनं जरा उजेड येतोय. इकडं देवघर आहे बघा, नैवेद्य दाखवलं देवाला, त्याशिवाय खात नाही. आधी देवाला मग आधी विठोबा मग पोटोबा, नाही का नाही? कसं लागतंय कुरुम कुरुम? त्याला तर कुरुम कुरुम वस्तू लय आवडतात. TV बघायचं आणि खायचं, TV शिवाय जेवणच जात नाही देवराजला आमच्या. तर चला असू द्या, या सर्वजण कापण्या खायला. मस्त अशा कापण्या बनवलेल्या आहेत छान अशा.
तर या सर्वजण खायला. त्यात काय झाले, थोडी खसखस हे झालेली आहे बरं का. आता गाळून घ्यावे लागत ते, थोडीफार होतीच त्याच्यात खसखस. आणि हा जो कापण्या केलेला आहे ना तो व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तर नक्की बघा मी कापण्या कशा बनवल्या त्या. मी तो व्हिडिओ करते अपलोड. चला असू द्या, बाय सर्वांना.